लोणी खुर्दमध्ये रंगणार 13वा गणेश जयंती उत्सव. ना राधाकृष्ण विखे पाटीलांच्या हस्ते होणार ध्वजारोहण. नमस्कार, झुंजार न्यूजमध्ये आपले स्वागत. राहता तालुक्यातील लोणी खुर्द येथे भक्तीचा मोठा जागर होणार आहे. येथील श्री वरदविनायक सेवाधाम येथे 13व्या गणेश जयंती उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले असून 4 दिवस आध्यात्मिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. राहता तालुक्यातील लोणी खुर्द येथील प्रसिद्ध श्रद्धास्थान श्री वरदविनायक सेवाधाम येथे 13वा गणेश जयंती उत्सव मंगळवार 20 जानेवारी 2026 पासून मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. 23 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या 4 दिवसीय महोत्सवाची माहिती हबप महंत उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांनी दिली आहे. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे उत्सवाचा ध्वजारोहण समारंभ राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील हे असतील, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर राजेंद्र विखे पाटील उपस्थित राहणार आहेत. या 4 दिवसांच्या महोत्सवात महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांची वाणी भाविकांना ऐकायला मिळणार आहे. 20 जानेवारी सकाळी बाबा महाराज मोरे आणि सायंकाळी राम महाराज बोचले यांचे कीर्तन होईल. 21 जानेवारी सकाळी भारत महाराज धावणे तर सायंकाळी भाषाप्रभू जगन्नाथ महाराज पाटील प्रबोधन करतील. 22 जानेवारी सकाळी अंकुश महाराज जगताप आणि सायंकाळी वारकरी भूषण उल्हास महाराज सूर्यवंशी यांचे कीर्तन रंगणार आहे. 23 जानेवारी महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी सकाळी मृदंग महर्षी युवराज महाराज देशमुख यांचे कीर्तन होईल, तर सायंकाळी महंत उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सोहळ्याची सांगता होईल. या उत्सवाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तालुक्यातील सर्व गावांच्या वतीने आमटी भाकरीचा महाप्रसाद भाविकांना दिला जाणार आहे. या भव्य भक्ती सोहळ्यात तालुक्यातील आणि परिसरातील सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन श्री वरदविनायक सेवाधामच्या वतीने करण्यात आले आहे. तर भक्ती आणि शक्तीचा संगम असलेल्या या गणेश जयंती उत्सवात सहभागी व्हायला विसरू नका. Zunjhar News, लोणी.
लोणी खुर्द, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर हे गणपतीचं एक अत्यंत जाज्वल्य आणि आपल्या परिसरातील प्रसिद्ध असं देवस्थान. या देवस्थानावरती विविध कार्यक्रम वर्षभर सातत्यानं होतात. प्रति महिना चतुर्थी, त्यानिमित्तानं भजन, कीर्तन, अन्नदान, वेगवेगळे सामाजिक उपक्रमही होतात. रक्तदान असेल, सर्वरोग निदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये या देवस्थानाचा वार्षिक उत्सव असतो, तो म्हणजे गणेश जयंती उत्सव. भगवान श्री गणपती बाप्पांची गणेश जयंती भजन कीर्तनाच्या द्वारा साजरी केली जाते. यावर्षी 20 जानेवारी 2026 ते 23 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये गणेश जयंती उत्सव संपन्न होणार आहे. या निमित्तानं सकाळी पहाटे काकड आरती, सकाळी स्तोत्रपठन, गणेश याग, सकाळी 10 ते 12 हरिकीर्तन, दुपारी भजन, सायंकाळी 7 ते 9 हरिकीर्तन आणि प्रत्येक हरिकीर्तनानंतर महाप्रसाद असा हा ज्ञानयज्ञ नामयज्ञ संपन्न होणार आहे. लोणी आणि परिसरातून तसेच राहता तालुक्यासह प्रवरा परिसरासह भोवतालच्याही तालुक्यांमधून मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येतात. आनंदाची बाब अशी आहे की आमच्या लोणी आणि परिसरातील तरुण वर्ग असेल, सुशिक्षित असेल, शेतकरी असेल, महिला भगिनी असेल, भजनी मंडळं असतील, सगळेच जण आवर्जून यामध्ये सहभागी होतात. ज्ञानदान, अन्नदान, श्रमदान अशा पद्धतीनं आपापल्या परीनं प्रत्येकजण या सेवेमध्ये सहभाग घेतो. या वर्षीच्या या कार्यक्रमाला 20 जानेवारी 2026 ते 23 जानेवारी 2026 दोन्ही वेळा कीर्तनं आहेत. सकाळी 10 ते 12, सायंकाळी 7 ते 9. या कार्यक्रमाचा सर्व भाविकांनी अधिकाधिक लाभ घ्यावा आणि या ज्ञानामृतात ते प्राशन करून चांगले विचार आत्मसात करून आपणही ते चांगले विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं अशी या निमित्तानं विनंती करतो. रामकृष्ण हरी. आपल्या श्री वरदविनायक सेवाधामच्या वतीनं दिनदर्शिकेचंही प्रकाशन आपण नुकतंच या ठिकाणी केलेलं आहे. आज अंगारकी चतुर्थीचं औचित्य साधून 2026 सालची दिनदर्शिका आणि ती पंचांगाला अनुसरून अतिशय आदर्शवत आपले सर्व सणवार, उत्सव, महापुरुषांच्या जयंती, संतांच्या पुण्यतिथी या सर्व गोष्टी बारकाईनं त्यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. आणि म्हणून या दिनदर्शिकेचं सुद्धा या ठिकाणी देवस्थानावरती आपल्याला ही उपलब्ध असू शकणार आहे. आपण प्रत्येक महिन्यात जो काही महत्त्वाचा उत्सव आहे त्या देवतांचा, तीर्थाचा फोटो घेऊन ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून या 2026 सालची वरदविनायक सेवाधामच्या दिनदर्शिके संबंधानं सुद्धा इथे आल्यानंतर आपण विचारणा करावी आणि ती प्राप्त.